जय संविधान. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने निघालेला हा लॉंग मार्च मुंबईला लवकरच पोहोचणार आहे. जो आंबेडकरी समाजावर अन्याय अत्याचार होत आहे, त्याला वाचा फोडण्यासाठी हा लॉंग मार्च निघलेला आहे. आणि आंबेडकरी समाज जोपर्यंत माघार घेणार नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही. आपल्यासोबत परतूर येथील पंचायत समिती सभापती सन्माननीय थोरात साहेब आपल्यासोबत आहेत. मी त्यांना म्हणतो, आपण बोललं पाहिजे.
या मराठवाड्यामध्ये परभणी येथे जो काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची जी काही नासधूस झाली आणि त्या संदर्भात ज्या योद्ध्यानं त्या ठिकाणी आपलं हौतात्म्य दिलं, ते म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतले विजय वाकोडे यांचं जे काही हौतात्म्य झालं, त्या हौतात्म्याला न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून परभणीतील जे काही आंबेडकरी चळवळीतील तरुणांनी आणि भगिनींनी जो परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च त्या ठिकाणी सुरू केलेला आहे, त्या लॉंग मार्चला आम्ही परतूर तालुक्यातले सर्व आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते त्या ठिकाणी सहभागी होऊन त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा देत आहोत. निश्चितपणानं वंचित पीडित समाजातल्या लोकांच्या चळवळीसाठी त्यांच्या दुःख आणि वेदना आणि झालेल्या हुतात्म्याला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून शासनाच्या स्तरावर आवाज उठवण्यासाठी ही मंडळी अहोरात्र परिश्रम करून मुंबईकडे त्या ठिकाणी पायी जात आहे. निश्चितपणानं परतूर मंठा तालुक्याच्या वतीनं मी त्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि शासनानं त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याची तात्काळ दखल घेतली पाहिजे, त्यांना न्याय दिला पाहिजे. त्यांच्या रास्त मागण्यांना सन्मानजनक त्या ठिकाणी त्याची दखल घेऊन त्यांची विचारपूस करून त्यांना तात्काळ न्याय द्यावा, ही मंठा परतूर तालुक्यातील आंबेडकरी जनतेच्या वतीनं मी शासनाला त्या ठिकाणी नम्र आवाहन करत आहे आणि त्यांच्या प्रवासाला या ठिकाणी शुभेच्छा देत आहे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने जे सातत्यानं 34 दिवस धरणे आंदोलन झालं, ते खऱ्या अर्थाने स्वाभिमानी धरणे आंदोलन झालं. दमानं चला, दमानं, आपल्या मागे चला. स्वाभिमानी धरणे आंदोलन झालं. पहिल्या दिवसापासून आंबेडकरी चळवळीची धुरा ज्यांनी परभणीमध्ये सांभाळली, असे परभणी जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीतील नेते, माझे मार्गदर्शक, बौद्ध समाजाचे प्रथम महापौर, जयभीमचे प्रथम महापौर सन्माननीय रविदादा सोनकांबळे यांना विनंती करतो की लॉंग मार्चच्या सहाव्या दिवशी आपण बोललं पाहिजे.
आज वाटूर या ठिकाणी आमचा मुक्काम होता.
असं रिवर्स मध्ये काय होतं दमादमा मोबाईल दोन्ही हातांत.
इथून आज आम्ही जालन्याच्या दिशेने निघालो. वाटूर आणि परिसरातील सर्व आंबेडकरी अनुयायांनी आमची चांगली पद्धतीने ह्या ठिकाणी व्यवस्था केली, राहण्याची, जेवण्याची. सकाळी नाश्ता करून आता हा लॉंग मार्च मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. या ठिकाणच्या सर्व अनुयायांचे मी आभार व्यक्त करतो आणि मागच्या 10 डिसेंबरपासून परभणीमधल्या ज्या उसळलेल्या दंगलीमध्ये ज्यांचा सक्रिय